नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे, तर आपण आज 6 प्रकारच्या कोशिंबिरीच्या रेसिपी बनवणार आहोत. तर या रेसिपी आपण दुपारच्या जेवणामध्ये बनवू शकतो. तर उन्हाळ्यामध्ये तर खास करून आपण हे नक्की बनवतो. तर 6 प्रकारच्या रेसिपीज आहेत कोशिंबिरीच्या. तर सर्वात आधी मी बीटाची कोशिंबीर बनवणार आहे. तर अतिशय हेल्दी आहेत आणि झटपट होणार आहेत. अगदी 2च मिनिटमध्ये, अगदी जेवण करण्याच्या वेळेला अगदी 2 मिनिटात आपण दुपारी बनवू शकतो या रेसिपी. तर बीट किसलेलं होतं, त्यामध्ये साधारणतः एक 2-3 चमचे दही घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थोडीशी साखर, मीठ आहे, थोडंसं काळं मीठ आहे. तर थोडं चटपटीत होण्यासाठी आपण काळं मीठ पण वापरलेलं आहे. ऑप्शनल आहे, असेल तर वापरलं तरी चालेल, नसेल तर तरी काही हरकत नाही आहे. तर त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे टाकलेत बारीक, 3-4 असे बारीक चिरलेले. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि चमच्याने आता हे सर्व मिश्रण आहे तर ते एकत्र करून घ्यायचं आहे आणि अगदी झटपट अशी 2 मिनिटात बीटाची कोशिंबीर तयार आहे. तर अतिशय टेस्टी लागते आणि अतिशय पौष्टिकही आहे. तर अगदी झटपट तुम्ही बनवू शकता. अगदी तोंडी लावणीसाठी काही नसेल तरी आपण ह्या कोशिंबिरी बनवू शकतो. तर बीटाची कोशिंबीर तयार झाली आहे. तर मला थोडंसं दही कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं ॲड केले. आपण आपल्या आवडीनुसार ही प्रमाण घेऊ शकतो. तर अगदी 2 मिनिटात आपली बीटाची कोशिंबीर तयार झाली आहे. त्याच्यानंतर आपण बनवणार आहोत टोमॅटो आणि काकडी आहे बारीक चिरलेली. तर मी हे सर्व जे आहे ते चॉपरने चॉप केलेलं आहे आणि गाजर आणि बीट तर हे किसलेलं होतं. तर बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली काकडी घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्यावर 2-3 चमचे दही टाकणार आहे. त्यानंतर मीठ चवीपुरतं, नंतर अगदी चिमूटभर इतकी साखर घेतलेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं आवडत असेल तरी पण चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर आहे बारीक चिरलेली आणि हे सर्व चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. दही यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि झटपट अशी आपली दुसरी कोशिंबीर आहे टोमॅटो आणि काकडी, तर ती तयार आहे. अतिशय टेस्टी लागते ही पण कोशिंबीर.
त्याच्यानंतर आपल्याला बनवायची आहे कोबी आणि सिमला मिरचीची कोशिंबीर बनवायची आहे. तर त्यासाठी अगदी बारीक चॉप केलेला कोबी आहे, त्यानंतर सिमला मिरची आहे बारीक चॉप केलेली, तर ती घेतलेली आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि त्याच्यानंतर काळं मीठ आहे, तर तेही थोडंसं घेतलेलं आहे मी. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे ती घेतली आहे. त्याच्यानंतर दही आहे, ते साधारणतः एक 2-3 चमचे घेतलेलं आहे. आणि थोडंसं आणखी चटपटीत बनवण्यासाठी मी चाट मसाला घेतलेला आहे थोडासा. आणि आपल्याला हे छान एकत्र करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घेतलं आहे चमच्याने. आणि झटपट अशी आपली सिमला मिरची आणि कोबीची कोशिंबीरसुद्धा तयार आहे. अगदी 1 मिनिटातच आपली ही तयार झाली आहे. फक्त जो चिरण्यासाठी किंवा खिसण्यासाठी जो वेळ लागेल तोच वेळ, बाकी बनवण्यासाठी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. तर त्याच्यानंतर काकडी घेतलेली आहे वाटीमध्ये आणि गाजर घेणार आहे, जे किसलेलं गाजर आहे ते. आणि आपल्याला आता गाजर आणि काकडीची अशी मिक्स कोशिंबीर बनवायची आहे. तर त्याच्यानंतर त्यामध्ये 2-3 चमचे दही घ्यायचं आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि काळं मीठ आणि चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत बारीक चिरलेले आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन आपल्याला हे सर्व जे आहे ते परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झटपट अशी गाजर आणि काकडीची कोशिंबीरसुद्धा खाण्यासाठी तयार आहे. त्यानंतर त्यावर थोडीशी साखर टाकलेली आहे, थोडीशी टेस्ट येण्यासाठी, ऑप्शनल आहे. जर दही खूप जास्त आंबट नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल. तर अगदी थोडीशीच टाकली आहे मी, अर्धा चमचा इतकीच. आणि परत एकदा छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेऐवजी पिठी साखर वापरली तरी पण चालेल. तर झटपट अशी आपली कोशिंबीर बनवून तयार आहे. त्याच्यानंतर वाटीमध्ये मी परत बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे तर तो घेणार आहे आणि अगदी साधी सोपी टोमॅटोची कोशिंबीर बनवायची आहे. तर त्यासाठी टोमॅटो बारीक चिरलेला घेतला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 2-3 चमचे दही घेतलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेणार आहे आणि त्याच्यानंतर अगदी एक अर्धा चमचा इतकी साखर घेणार आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सर्व परत एकदा आपण छान एकत्र करून घ्यायचं आहे. आणि अगदी झटपट अशी टोमॅटोची कोशिंबीर पण तयार आहे. तर अतिशय टेस्टी असे कोशिंबीरचे हे प्रकार आहेत. तर तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये हे सर्व ज्या रेसिपीज आहेत तर त्या नक्की करून बघा. तर मी परत एकदा थोडंसं गाजर किसलं होतं आणि बीट, तर बीट आणि गाजर एकत्र करून त्याची पण कोशिंबीर बनवायची आहे. तर बीट आणि गाजर त्यामध्ये एकत्र केलेलं आहे वाटीमध्ये आणि त्याच्यानंतर त्यामध्ये अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत बारीक आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आणि दही, तर ते सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडीशी साखर टाकली आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झटपट अशी आपली गाजर आणि बीटाची कोशिंबीर तयार आहे. तर या सर्व ज्या रेसिपी आहेत अगदी झटपट होणार आहेत आणि उन्हाळ्यामध्ये पण अगदी खाण्यासाठी दुपारच्या जेवणासाठी खूप छान असे ऑप्शन आहेत. तर ह्या रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे रेसिपी आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.